नमस्कार मंडळी, <clears throat> आपण बऱ्याच वेळेला हॉलिवूडचा एखादा भव्य दिव्य चित्रपट जो आहे तो त्यांनी ऑलरेडी शूट केलेला असतो इंग्लिशमध्ये आणि मग त्या चित्रपटाला आपण हिंदीमध्ये डब केलेला बघतो. अगदी जसेच्या तसे सगळे सीन आणि तीच लँग्वेज म्हणजे इंग्लिश जी आपल्याला इकडे कम्प्लिटली हिंदीमध्ये डब झालेली दिसते आणि ते सगळे सीन आपण हिंदीमध्ये बघतो. असा जो चित्रपट असतो तो प्रचंड हिट होताना आपल्याला दिसतो. किंवा आपण आपल्या इंडियातलेच बघूयात, साऊथ इंडियन मूवी आहे एखादी भव्य दिव्य साऊथ इंडियन मूवी असते आणि त्या मूवीला डब करून हिंदीमध्ये ती मूवी तयार केली जाते आणि ती सगळीकडे प्रदर्शित होते. अशा मूवीसुद्धा चांगल्या चालत असतात. आता हे जे डबिंग असतं, एका भाषेमधला चित्रपट दुसऱ्या भाषेमध्ये जेव्हा डब केला जातो त्यावेळेला त्याच्यावर भरपूर पैसा खर्च करावा लागतो. लाखो रुपये, मित्र म्हणतो करोडो रुपये खर्च करून हे डबिंगचं काम केलं जातं. परंतु ज्या वेळेपासून AI मार्केटमध्ये आलं त्यांनी सगळ्याच क्षेत्रांमध्ये आपलं पाऊल पुढे टाकलेलं दिसतंय आपल्याला. आणि आजकाल आपण असं बघतोय आता की असं कुठलं एखाद दुसरं क्षेत्र राहिलं असेल की जिथे AIचा अजून शिरकाव झालेला नसेल, बाकी सगळीकडेच AI वापरताना आपल्याला दिसतंय. मग आता या डबिंगच्या प्रोसेससाठी सुद्धा AIचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग करता येतो. अगदी सिंगल क्लिकने मित्र असं म्हणतो तुम्ही तुमच्या मोबाईल फोनवरून हे डबिंग करू शकतात. मग याच्यासाठी जे टूल आपण वापरणार आहोत ते आहे ElevenLabs. ElevenLabsचा एक मोठा आविष्कार आहे जो व्हॉइस डबिंगसाठी तुम्ही वापरू शकतात. ElevenLabs जे आहे तसं ते पेड आहे, परंतु त्यांनी आपल्याला पर डे 10,000 क्रेडिट्स दिलेले असतात आणि ते आपल्यासाठी म्हणजे बेसिक युजरसाठी तेवढे सफिशियंट असतात. तुम्ही ज्या ॲक्टिव्हिटी त्याच्यावर करतात त्याच्यातून ते क्रेडिट पॉईंट जे आहेत ते मायनस होत जातात. तर आपण टेस्टिंग पर्पजसाठी ते वापरू शकतो किंवा आपले छोटे मोठे प्रोजेक्ट जे आहेत ते त्याच्यावर आपण करू शकतो. पण तुम्हाला जर कमर्शियल यूजसाठी म्हणजे अगदी खरोखरच एखादा चित्रपट आहे आणि तो तुम्हाला डब करायचा असेल तर मग मात्र तुम्ही त्याचं ElevenLabsचं जे प्रो व्हर्जन आहे म्हणजे पेड व्हर्जन तुम्ही घेऊ शकता आणि अगदी मोठ्या लेवलला तुम्ही वापरू शकतात. पण एक बेसिक लेवलला आपण त्याचं फ्री व्हर्जन जे आहे म्हणजे फ्री क्रेडिट पॉईंट्स वापरून सहज डबिंग करू शकतो. आता हे डबिंग किती सोपं आणि सहज आहे ते आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. चला आता आपण आपल्या मोबाईलवर जाऊ आणि हे डबिंग कशा पद्धतीने करता येऊ शकतं ते बघू. पण त्यापूर्वी मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, तुम्ही पहिल्यांदा या चॅनलवर जर असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला आता आपण जाऊयात आणि प्रत्यक्ष ElevenLabsवर हे डबिंग प्रोसेस कशी करायची ते आपण बघूयात. ओके, आता मी गुगल क्रोम सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी सर्च करतो ElevenLabs. ElevenLabsचा AI जे आहे ते या पद्धतीने आपल्याला या लिंकमध्ये दिसेल. ElevenLabs generative voice AI ही त्याची पहिलीच लिंक आहे बघा. अतिशय सुंदर असं आणि सहज इझिली आपल्याला वापरता येईल असं हे टूल आहे. आता याच्यावर मी क्लिक करतो. ElevenLabsमध्ये तुम्ही तुमचं स्वतःचं अकाउंट पहिल्यांदा क्रिएट करून मग त्याला तुम्ही लॉग इन करू शकतात. ठीक आहे, आता इथे लॉग इनवर जा आणि तुम्ही त्याच्यावर तुम्ही स्वतःच्या अकाउंट थ्रू लॉग इन करा. आता याच्यात तुम्ही तुमचा ईमेल ID, password देऊन तुमचं अकाउंट क्रिएट करू शकता किंवा सोपा मार्ग आहे, तुमचं गुगल अकाउंट असेल तर साइन इन विथ गुगल करा. आता मी sign in with Google option निवडतो आणि इथे गुगल थ्रू आपण त्याच्यामध्ये साइन इन करूयात. आता तुमचं जे गुगल अकाउंट असेल ते त्याला अलाव करेल आणि या ठिकाणी तो साइन इन होऊन जाईल. आता माझ्या गुगल अकाउंट थ्रू मी साइन इन केलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला आता त्याचा जो डबिंग ऑप्शन आहे, डब व्हिडिओ, हा शेवटचा ऑप्शन. इथे भरपूर ऑप्शन आहेत, आता एक एक करून आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओजमध्ये. आज आपल्याला हा डब व्हिडिओ अतिशय पॉवरफुल ऑप्शन आहे, हा बघायचा आहे. आता या डब व्हिडिओ ऑप्शनला क्लिक केल्यानंतर सहज सोपं असं हे टूल आहे. इथे तुम्हाला क्रिएट न्यू डब नावाचं हे बटन दिसतंय बघा. या क्रिएट न्यू डब बटनला फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रोजेक्टला काहीतरी टायटल द्यायचं आहे. आता मी याला काही नाव देऊ शकतो आपण. मी याला नाव देतो डब 1, काही पण देऊ शकता तुम्ही. ठीक आहे. आता इथे सोर्स लँग्वेज, मी जी व्हिडिओ बनवलेली आहे ती मराठीमध्ये आहे. सोर्स लँग्वेज माझी मराठी आहे, म्हणजे माझी मराठी व्हिडिओ मला हिंदीमध्ये डब करायची आहे. ठीक आहे. आता मी इथे सोर्स लँग्वेज घेतली मराठी आणि इथे टार्गेट लँग्वेज जी आहे ती मी या ठिकाणी घेणार आहे हिंदी. ठीक आहे. मराठी आणि हिंदी अशा लँग्वेजेस मी या ठिकाणी सिलेक्ट केला. आता इथे मी टार्गेट लँग्वेज हिंदी सिलेक्ट केली. ओके. आणि मग तुमची जी व्हिडिओ आहे ती या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. मी तुम्हाला ती व्हिडिओ जी आहे पहिल्यांदा ओरिजिनल ऐकवतो आणि मग नंतर ती डब झाल्यावर कशी दिसेल, म्हणजे कशी आहे ते तुम्हाला. ही एक मराठी व्हिडिओ मी या ठिकाणी रेकॉर्ड केलेली आहे आणि या मराठी व्हिडिओला आपल्याला हिंदीमध्ये डब करायचं आहे. पहिल्यांदा ही मराठी व्हिडिओ बघा आणि मग याला हिंदीमध्ये आपण डब करूयात.
मंडळी, ElevenLabsचा व्हॉइस डबिंग हा अतिशय पॉवरफुल असा ऑप्शन आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही एका लँग्वेज मधला व्हॉइस दुसऱ्या लँग्वेजमध्ये सहज अगदी सिंगल क्लिकने डब करू शकता. तर ElevenLabs तुम्ही स्वतः वापरून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की त्यांचा हा व्हॉइस डबिंग ऑप्शन अतिशय पॉवरफुल आहे आणि तो पॉवरफुल ऑप्शन जो आहे तो अगदी सिंगल क्लिकवर अवेलेबल आहे.
आता आपण ElevenLabsमध्ये ही जी व्हिडिओ आहे ती अपलोड करूयात. बघा, आता जी व्हिडिओ तुम्ही बघितली ती मराठीमध्ये होती आणि ElevenLabsमध्ये मी ती व्हिडिओ अपलोड करतो या ठिकाणी आणि ती व्हिडिओ मराठीमध्ये असलेली जी आहे ती आपल्याला हिंदीमध्ये डब करायची आहे. बघा, आता ही व्हिडिओ मी इथे अपलोड करतो आणि ती अगदी सहज हिंदीमध्ये डब होऊन जाईल.
आता इथे क्रिएट डब बटनला फक्त क्लिक करा आणि अगदी काही मिनिटात, छोटी मूवी आहे, व्हिडिओ आहे, त्यामुळे अगदी काही मिनिटात तुम्हाला ती मूवी डब झालेली या ठिकाणी दिसेल. आता तो प्रोसेस करतोय आणि पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर बघूयात आपण ही मूवी कम्प्लिटली हिंदीमध्ये कन्वर्ट झालेली असेल. म्हणजे ओरिजिनल व्हिडिओ जी आहे ती मी मराठीमध्ये शूट केलेली आहे आणि ती सेम व्हिडिओ जी आहे ती मी हिंदीमध्ये आता डब करतो आहे. ElevenLabs हे आपल्याला 10,000 क्रेडिट पॉईंट्स देतो. आता त्यापैकी माझे किती वापरून झालेत बघा, पर डे कोटा असतो त्यांचा आणि तो आपण या ठिकाणी सहज वापरू शकतो. तर इथे तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये जाऊन तुमचा जो कोटा आहे तो फ्री कोटा या ठिकाणी बघू शकता. इथे दिसतंय बघा, टोटल 10,000 होते, त्यापैकी माझे अजून 6,629 बाकी आहे. भरपूर काम आपण करू शकतो. फ्री कोटा जरी म्हटला आपण तरी तो आपल्यासाठी सफिशियंट आहे, पण एक लार्ज प्रोजेक्ट, कमर्शियल प्रोजेक्ट असेल तर अशा वेळेला मात्र तुम्ही त्याचं अपग्रेड व्हर्जन, इथे हे जे बटन आहे याला क्लिक करून तुम्ही या प्लॅनला अपग्रेड करू शकतात. ठीक आहे, आता आपली व्हिडिओ डब झालेली आहे आणि ही डब झालेली व्हिडिओ जी आहे ती आपल्याला आता बघायची आहे कशा पद्धतीने आहे बघा. आता ही डब हिंदीमध्ये डब झालेली व्हिडिओ बघा.
इसलिए ElevenLabs का वॉइस डबिंग एक बेहद शक्तिशाली विकल्प है, जिसकी मदद से आवाज को दूसरी भाषा में आसानी से एक ही क्लिक में डब कर सकते हैं। तो ElevenLabs आप स्वयं इस्तेमाल करके देखेंगे तो आपको यह समझ में आएगा कि उनका यह वॉइस डबिंग विकल्प अत्यधिक शक्तिशाली है और वह शक्तिशाली विकल्प एक ही क्लिक पर उपलब्ध है।
ओके, बघा आता आपण आणि याला इथून डाउनलोड करू शकता तुम्ही, म्हणजे ही जी मूवी आपण डब केली त्याला तुम्ही सहज डाउनलोड करून या ठिकाणी वापरू शकता. ठीक आहे, तर बघा आता आपण अगदी सहज एका क्लिकवर या ठिकाणी ElevenLabsमध्ये मराठी असलेली व्हिडिओ, मराठीमध्ये असलेली व्हिडिओ अगदी हिंदीमध्ये सहज आपण डब करू शकलो. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना आजची व्हिडिओ नक्कीच आवडली असेल तर तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तुमचे कमेंट माझ्यासाठी फार महत्त्वाचे आहेत, तुम्ही कमेंट करा आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. चला आपण पुन्हा भेटूयात पुढच्या सेशनमध्ये.